नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण शिरगावमध्ये पालघरच्या Shirgaon fort पाहण्यासाठी आलेलो आहे. त्या बाजूला चौपाटी पण आहे, तर ती पण आपण फिरणार आहे. तर आता आपण शिल शिरगाव किल्ल्याच्या बाहेर उभं आहे. हा समोर दिसतो हा शिरगाव किल्ला आहे. ह्या किल्ल्याचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रातून येणाऱ्या शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी केला होता याचा उपयोग. तर या ठिकाणी त्याची माहिती आहे. या ठिकाणी किल्ल्याची संपूर्ण माहिती आणि त्याचबरोबर किल्ल्याचा मॅप आहे, कुठे कुठे आपल्याला काय बघायचं या ठिकाणी हा मॅप आहे. यामध्ये आपल्याला मुख्य द्वार, द्वितीय द्वार, खोली, सपाट कौलारू, खोली खोली खोली, चार खोली, त्यानंतर प्रवेश जवळील खोली, तळमजल्यावरील खोली, पहिल्या मजल्यावरील खोली, जिना, विहीर, बुरुजासाठी गुप्त प्रवेशद्वार, भंडारदुर्ग, बुरुज बुरुज बुरुज, टेहळणी बुरुज आणि वायव्येकडील बुरुज. तर अशा प्रकारे माहिती आहे. आणि हे समोर जे दिसते आपल्याला ते मेन गेट आहे, या ठिकाणावरून एंट्री होणार आहे आपली.
फोटोग्राफर अपना ही है भाई ओमकार.
तर आता आपण या ठिकाणावर एंट्री करतोय. हे आपलं किल्ल्याचं एंट्री गेट आहे या ठिकाणी.
हाँ, वन टाइम जाओ, जल्दी जाओ, दूर.
इथून हे पूर्ण कमान आहे.
ये दीपक भाई थोड़ा साइड में हो जाना.
आतमध्ये आतमध्ये आतमध्ये.
क्यों पॉइंट फाइव में
मागे येऊ का?
मागे बोला, जल्दी भागना, साइड में भागना.
तर आपण गे एंट्री केलेली आहे. एंट्री केल्यानंतर गेटमधून आतमध्ये आल्यानंतर जे मेन गेट आहे तर त्या ठिकाणी असा भरपूर मोठा चौथरा आहे या ठिकाणी, असा
इतना टाइम नहीं लेना चाहिए.
एल आकारामध्ये चौथरा आहे. त्याचबरोबर आतमध्ये आल्यावर पुन्हा एक गेट आहे, हे वरती दिसतं. हे पहिल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर एक समोर एल टाईप चौथरा आहे, त्यानंतर पुन्हा एक गेट आहे. आणि काय माहिती तिथं, तर त्याच्यामधून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी एक खोली आहे, परंतु ती पडलेली आहे. त्याचबरोबर त्याचसमोर एक विहीर आहे, त्या विहिरीला पूर्ण कंपन केलेली आहे, कुंपण केली सॉरी कुंपण केलेली आहे. अशा प्रकारे आतमध्ये कोणी एंट्री करू शकत नाही. आणि ह्या विहिरीचं पाणी पिण्यासाठी वापरलं जाते. ह्या किल्ल्याचा बराचसा भाग पडलेला आहे, परंतु बाहेरून व्यवस्थित दिसतोय किल्ला. तर कार्यालयीन दालनाच्या बाजूने जस्ट वरती येण्यासाठी पायऱ्या आहेत, त्या ठिकाणावरून आपण वरती चाललोय. किल्ला बऱ्यापैकी व्यवस्थित आहे त्या मानाने, पडझड तर आहे परंतु काय व्यवस्थित आहे. अरे इकडे नक्षीपूर्ण दालनाचे अवशेष आहे.
हो, नक्षीदार जे दालन आहे त्या ठिकाणावरून आपण सरळ आतमध्ये आल्यानंतर पूर्ण डायरेक्ट खाली जी एंट्री होते त्या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी मला वाटतं बहुतेक हे बनवलेलं आहे. त्याच्या जस्ट पुढं आल्यानंतर वैशिष्ट्यपूर्ण टेहळणी मनोरा तो पाहण्यासाठी इकडे वरती आला आपण. अशा प्रकारचा आहे किल्ला. अजून भरपूर सुस्थितीत आहे, म्हणजे पडझड झाली परंतु रिपेअर केलेल्या बऱ्याच ठिकाणी. या ठिकाणावरून पूर्ण शिरगाववरती लक्ष ठेवलं जातं. त्याचबरोबर समोर समुद्रही दिसतो इकडनं, त्या पलीकडे हे बघा, हा तिकडे दिसतो तो समुद्र आहे पूर्ण. तर या मनोऱ्यामधून सर्व बाजूनी लक्ष ठेवता येते, त्या दृष्टीने हा बनवला गेलेला आहे. पडझड झालेली भरपूर त्याची, बऱ्यापैकी काम पण आहे केलेलं, परंतु खूप झाडं उगली त्यांच्या भिंतीवरती. वरती आपण ज्या मनोऱ्यावरती गेलो त्या खाली जस्ट पुन्हा एक खोली या ठिकाणी अशी ही हे जे होल आहे ना एंट्रीवरती लक्ष ठेवण्यासाठी. आवाज पूर्ण घुमतोय आपल्या इकडे, परंतु असे बहुतेक ठिकाणी एक दोन तीन तीन अशा प्रकारे आहे. तर जो बाहेरून एंट्री करतो ना त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणी एक, या ठिकाणी एक आहे आणि हा तिसरा आहे. त्याचबरोबर असे खिडकी आहेत छोट्या छोट्या, एक दोन आणि ही तीन. तर बाहेरून येणाऱ्या लक्ष शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. नक्षीदार दालने पाहून आपण सरळ पुढे आलेलो आहे. समोर एक बुरुज दिसतोय आपल्याला, त्या ठिकाणी आपण चाललोय. किल्ला बऱ्यापैकी व्यवस्थित आहे, वरती फिरण्यासारखं भरपूर आहे, हाईट भरपूर आहे याला. तर टेहाळणीची मुख्य जागा आहे बघा, एवढी मोठी जागा आहे. प्रत्येक ठिकाणी असं हे केलेलं आहे.
हे असा प्रवेशद्वारावर
एक दोन तीन चार पाच सहा या ठिकाणावरून प्रवेशद्वारावर त्याचबरोबर चौबाजूनी लक्ष ठेवण्यासाठी यांचा उपयोग केला जात होता.
टोपा टाकला.
त्याचबरोबर वरती जाण्यासाठी रोड आहे. वरती जायची जागा एकदम छोटी आहे बघा इथे या ठिकाणावरून
बाणांचा मारा करायला बघ, हे आहे बाणांचा मारा करायला शत्रू.
एंट्री. हा हा एकदम छोटी जागा आहे. ओ सुपर. या ठिकाणावर पूर्ण ठिकाणी लक्ष ठेवता येतं बघ. अरे वरती अजून पण जाते ते.
हा
हा हो, ऊपर ओपन स्पेस आहे, गॅलरी टाईप, जबरदस्त भारी वाटतो इकडनं किल्ला. पूर्ण समुद्रावर लक्ष पडते. हे बघा इकडं हा पूर्ण समुद्र आहे, हा साईडचा इकडं हा पूर्ण समुद्र आहे. हा तर आता मुख्य टेहळणीची जागा आपण पूर्ण एक्सप्लोअर केलेली आहे आणि आता तिकडनं पुढे चाललोय सरळ. किल्ला खूप मोठा आहे वरती, एवढा पूर्ण परिसर आहे असा पूर्ण एवढा इथपर्यंत खूप मोठा किल्ला आहे
हॅलो, मी ओमकार सावंत तोच
जो सकाळी तुम्ही बघितला होता.
मी ओमकार सावंत तोच जो सकाळी काळदुर्गाला होतो. आता आम्ही शिरगाव किल्ल्यावरती आलो आहोत.
इकडे पण
सहा जण आलो आहोत.
ही आहे मुख्य टेहळणीची जागा. तर हा जो पाठीमाग होता आपला तो मुख्य टेहळणी बुरुज होता, त्याच्या सरळ जस्ट पुढे चालत आल्यानंतर भुयारी मार्गासाठी एक या ठिकाणी जागा आहे. इकडे बघा, हे हा भुयारी मार्ग आहे. अरे बाप, क्या अंधेर आहे इकडे, काहीच दिसत नाही. जबरदस्त लाईट आहे का भाई?
इथे परत खाली जायचं इथून, मग इथे पायऱ्या आहेत खाली,
हा कसं हा तिथून कुठं जाणार आपण?
खालच्या खोली.
तर मित्रांनो हा भुयारी मार्गाचा अजून एक खाली एक रोड जातोय, तर या ठिकाणावर आपल्याला जायचं असं तिथून खाली. हा ही स्टेप मोठी आहे पण डायरेक्ट खाली.
मी उतरू काय पहिला खाली की जातोच तूच?
हां जाशील?
जातोच.
अरे तर खतरनाक एकदम, एकदम एवढा जबरदस्त भुयारी मार्ग आहे छोटासा. कुठे गेला?
येईन काय रे मी?
ये ये मोबाईल इकडे पर्यंत.
थांब, पकड मोबाईल. खाली पाय ठेवायला कुठे?
तर आता आपला मित्र दिवेश दीपेश खाली उतरतोय. बॅगीमुळे प्रॉब्लेम होतो रे उतरता, एकदम छोटी साईज. अरे दोन्ही पाय घे ना बाहेर इकडे येतात.
येणार नाही रे तसे.
मी कसं आलो मग? दोन्ही पाय घे, तिथं हात लाव. दोन्ही पाय पहिले इकडे काढ बाहेर. बस तू पहिला तिथं मांडी घाल, पाय इकडे घे पहिले दोन्ही पण. हां काढ आता, सोड पाय मोकळे इकडे. हां आत्ता तिथं हात ठेव खाली आणि हळूहळू ये, टेकते खाली ते पाय. हां ये ये ओके. हो ठीक ठीक.
मोबाईल हा घे तर पुढं बघ, पुढं बघ.
हा जबरदस्त. अरे बापरे, इथं मोठी स्टीप आहे अजून. नाही नाही हा
नाही आलो खाली एकदम.
हे मोबाईल धर. थांबतो तिथंच थांबतो, येऊ नका.
हा चल चल. कॅमेरा कुठे आहे?
हम्म?
हम्म.
हो आलो तर आपण इकडनं आलो पूर्ण वरून खाली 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 तसं इकडनं येतो. आता मोबाईल ठेवून दे पाहिजे, हळू या.
मस्त थ्रिल होता यार.
हा तिकडनं चालू केलं होतं आपण, डायरेक्ट इकडे खाली आलो.
कसे येत असतील पहिली माणसं, उतरत कशी असतील.
म्हणजे हा मार्ग डायरेक्ट वरून गपचूप खाली उतरण्यासाठी, कोणालाही न दिसता.
साठवणीच्या खोल्या आहेत.
तिकडनं आपण साठवणीचे जे खोले ना त्या ठिकाणी पोहोचतो डायरेक्ट. तर आपण जे पाठीमागं साठवणीचे खोले आहे त्याच्या जस्ट पुढं आल्यानंतर एक तुळशी वृंदावन दिसते आपल्याला, त्या ठिकाणी आपण चाललेलो ते पाहण्यासाठी. या इकडे तुळशी वृंदावन आहे, तुळशी वृंदावन प्लस स्मारकाची जागा आहे. आणि आता आपण इकडनं पुढे चाललो आहे. तर भुयारी मार्गातून खाली आल्यानंतर आपण तुळशी वृंदावन जाऊन आलो. त्याचबरोबर नंतर इकडे समोर आल्यानंतर पुरातन शौचालय या ठिकाणी अशा प्रकारे. त्याच्या पुढे एक खोली, ही खोल्यांमध्ये खूप अंधार आहे, त्यामुळे आतमधलं काही येत नाही. हा समोर आपण भक्कम गोलाकार बुलु बुलंद बुरुज तो पाहिलेला आहे. आणि त्याच्या सरळ पुढे आहे ना पोर्तुगीज बुरुज आहे, वैशिष्ट्यपूर्ण या ठिकाणी. हे जे बोर्ड आहे हे यासाठी लावलं कारण या ठिकाणी भरपूर कालावधीपर्यंत पोर्तुगीजांचं राज्य होतं. कारण या ठिकाणावरून समुद्र जवळ आहे. कारण जे पण पोर्तुगीज डच वगैरे होते ना ते बंदरं ज्या ठिकाणी त्या ठिकाणचा एरिया जास्त कॅप्चर करत होते, कारण त्यांना तो जाण्यासाठी म्हणजे दळणवळणासाठी सोयीस्कर होता. तर या ठिकाणी तो पोर्तुगीज वैशिष्ट्यपूर्ण बुरुज आहे हा इकडे समोर. आणि त्याच्याच समोर जस्ट खाली अशा खोल्या आहेत.
गॉड की जय.
वैशिष्ट्यपूर्ण पोर्तुगीज बुरुज आहे, त्या ठिकाणावरून सरळ पुढे चालत आलो. त्यानंतर सैनिकी निवासस्थान ही एक आहे. त्याचबरोबर हे बघा या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, इकडं पण आहे. तर त्याच्या जस्ट सरळ पुढं आल्यानंतर म्हणजे आपण जी एंट्री केली होती मेन गेटमधून आतमध्ये, तर आपण लेफ्ट साईडला गेलो, तिथूनच जस्ट राईट साईडला इतिहासाची साक्षी तोफ म्हणून एक बो बोर्ड लागला, तर ती या साईडला आहे. आपण पूर्ण फिरून आलो या ठिकाणाहून किल्ल्याला असं पूर्ण आणि या ठिकाणी उतरलो. तर ह्याच बाजूला इथं गेट आहे आणि इकडं पण येऊ शकता तुम्ही डायरेक्ट. परंतु आपण पहिले तिकडे गेलो आणि पूर्ण राऊंड मारून असं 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 इकडनं उतरलो. आणि ही बघा इतिहासाची तोफ या ठिकाणी, इकडनं जाण्यासाठी वरती रोड आहे.
त्या किल्ल्यावर वरती आपली शेवटची जी तोप बघितलेली आपण, ही पाठीमागं बघा तोप दिसते, तिला कव्हरिंग केलेली आहे पूर्ण पावसामुळं. तिची चाकं वगैरे ते नवीन बनवले, परंतु जी तोफ आहे ना ती गंजाव नाही म्हणून कव्हर केली प्लॅस्टिकने पूर्ण पावसामुळं. झालं आहे आपलं ऑलमोस्ट. आता मित्रांची वाट बघतोय आणि निघतोय आपण इकडनं. बहुतेक टाईम भेटला तर बीचवर जाऊ, नाहीतर पळू लवकर घरी.